शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
कुख्यात वाळू तस्कराला एक वर्षासाठी कारागृहात केले स्थानबद्ध. एम पी डी ए कायद्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर पोलिसांनी केली कारवाई. कुख्यात वाळू तस्कर मनोज उर्फ मनेश उर्फ मुन्ना वाघ, वय वर्षे पस्तीस, राहणार डिग्रस, तालुका देऊळगाव राजा याला एम पी डी ए कायद्यानुसार एक वर्ष कालावधीसाठी अकोला कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले आहे. वाळू तस्करावर करण्यात आलेली स्थानबद्धतेची ही विदर्भातील पहिली कारवाई आहे. जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या वाळू तस्करांनी वाळूची तस्करी केली जात असल्याने शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडत आहे. वाळू तस्करांनी उच्छाद मांडल्याने अखेर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाने कडक कारवाईचा पवित्रा घेतला आहे. खडकपूर्णा नदीपात्रातील वाळू घाटातून वाळूची चोरी करून अवैध वाहतूक व विक्री करणे, शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ले करणे, शासकीय कामकाजामध्ये अडथळे निर्माण करणे आदी प्रकारचे अनेक गुन्हे मनोज वाघ यांच्यावरती दाखल आहेत. पोलिसांनी यापूर्वी अनेक वेळा त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्याचे वर्तन सुधारले नाही. तो कायद्याला जुमानत नसल्याने याची गंभीर दखल घेऊन त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना आळा बसावा यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी वाळू तस्कर मनोज वाघ याला स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांना सादर केला. सर्व कायदेशीर बाबींची पडताळणी करून तसेच स्वतःच्या स्रोतांद्वारे माहिती मिळवल्यानंतर वाघ हा सराईत गुन्हेगार असल्याची खात्री झाल्याने जिल्हा दंडाधिकारी यांनी त्याला एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचा आदेश काल एक जुलैला पारित केला व पोलिसांनी आज दोन जुलै रोजी वाघ याला अटक करून अकोला कारागृहात स्थानबद्ध केले आहे.